आर टी अंतर्गत आपल्या तालुक्यामध्ये बारा शाळांमधून, ज्या आर टीसाठी पात्र बारा शाळा होत्या, अशा बारा शाळांमधून पंचवीस टक्के राखीव गटातून जवळपास एकशे एकोणपन्नास जागा आर टी अंतर्गत राखीव आहेत आणि आतापर्यंत पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचे अर्ज आपण ऑनलाईन त्यांना ॲडमिशन दिलेली आहे आणि बाकीचे राहिलेले आहेत त्यांनी त्वरित आजच्या आज व्हेरिफिकेशन कमिटी शी संपर्क करून त्यांची कागदपत्र व्हेरीफाय करून घ्यावी, कारण आज आर टी प्रवेशाची शेवटची तारीख आहे, आजपर्यंतच मुदत आहे. त्याच्यामुळे आम्ही पाच सहा वाजेपर्यंत आमच्याकडे आले तर आम्ही त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून देऊ आणि त्यांचे डॉक्युमेंट जर क्लिअर असतील तर त्यांना आजच आर टीचा प्रवेश निश्चित करून देऊ.
मॅडम, जे ज्यांचं नाव मंजूर झालेलं आहे ॲडमिशनसाठी, जे त्यांनी कुठलंही कागदपत्र आलं आज दिलं नाही, तर मग त्यांना पुन्हा संधी आहे का व दुसऱ्या वेटिंगला आहे त्यांना संधी दिली जाईल?
नाही, जे आज आज शेवटपर्यंत पाच सहा वाजेपर्यंत जर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं नाही तर त्यांना पुढे संधी मिळणार नाही. ही त्यांना आजची शेवटची संधी आहे आणि मग त्याच्यानंतर वेटिंग लिस्ट पण आलेली आपल्याकडे, त्या वेटिंग लिस्टमधल्या उमेदवारांना संधी दिली जाईल.
ओके.